Kolhapur Loksabha मतदारसंघातून samarjit ghatge यांचे नाव चर्चेत आहे. समरजित यांनाही संधी मिळाली तर आम्ही सर्वजण दिवसरात्र कष्ट करून त्यांना निवडून आणू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी मंगळवारी दिली. नरेंद्र मोदी यांच्यावरील पोवाड्याच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. samarjit ghatge यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात सुरुवातीला भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी राजेंना लोकसभेची उमेदवारी मिळावी, त्यांनीही ही संधी मिळाली तर घ्यावी, अशी साद घातली. तोच धागा पकडत खासदार महाडिक यांनी Kolhapur लोकसभेसाठी samarjit यांचे नाव दिवसभर चर्चेत आहे. ते भाजपचे उमेदवार झाले तर आम्ही भाग्यवान समजू, त्यांना निवडून आणण्यासाठी दिवसरात्र कष्ट करू, असे सांगत समरजित यांच्या लोकसभेच्या उमेदवारीला बळ दिले. Kolhapur जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा निवडून आणत पंतप्रधान मोदी यांना बळ देऊया, असे आवाहनही महाडिक यांनी केले. दरम्यान खासदार महाडिक यांच्या या वक्तव्यावर समरजित यांनी स्मितहास्य करत loksabha लढण्याचे संकेत दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.